नमस्कार, तुम्हा सगळ्यांना शरद पौर्णिमा म्हणजे कोजागिरीच्या मनापासून शुभेच्छा. कोजागिरी म्हणजे काय, तर आपल्या कुटुंबियांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर रात्री पौर्णिमेच्या चंद्राच्या साक्षीनं पिलेलं मसाला दूध. आपले पूर्वज किती कल्पक, किती क्रिएटिव्ह आणि किती रसिक होते याची अशा परंपरांमधून प्रचिती येते. दुधाशी जोडलेली अशीच ही एक परंपरा. बऱ्याच जणांना दूध आवडतं, दूध महत्वाचं आहे, पूर्ण अन्न आहे, आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे, हे तर सगळ्यांना माहिती असलेलं तथ्य आहे. पण नेमकं दूध पिताना काय काळजी घ्यावी हे 99% लोकांना माहीतच नसतं. त्यामुळेच अनेक जण म्हणतात की दूध पिलं की पोट फुगतं, पित्त होतं, कोणाला कफ, सर्दी खोकला होतो, कोणाला कॉन्स्टिपेशन होतं, तर कोणी म्हणतं की वजन वाढतं. दुधामुळे त्रास होऊ नये, दुधाचा शरीराला योग्य उपयोग व्हावा यासाठी कोणत्या चुका टाळायच्या, दूध पचत नसेल तर काय युक्ती करायची, चला हेच बारकावे समजून घेऊया आजच्या युट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण महत्वाच्या अशा 5 चुका पाहणार आहोत ज्या बहुतांश वेळा सगळ्यांकडून दूध पिताना होतात आणि त्यामुळेच दुधाचा पूर्ण फायदा मिळत नाही किंवा काही ना काही दुधाचा त्रास वाटतो. आता सगळ्यात महत्वाची पहिली चूक आहे दुधामध्ये साखर घालून दूध पिणे. तुम्ही म्हणाला ओ हे काय, कारण जवळजवळ 99% लोकांना दुधात साखर आवडते किंवा लागतेच. आपण दुग्ध शर्करा योग असा शब्दप्रयोग पण करतो. पण विज्ञानानं सिद्ध केलंय की जेव्हा कारखान्यात ऊसापासून साखर बनवली जाते तेव्हा ऊसामधल्याच कॅल्शियम सारख्या खनिज घटकांचा नाश होतो आणि आहारात जेव्हा ही साखर जाते तेव्हा ती पचवण्यासाठी कॅल्शियम, फॉस्फरस अशाच खनिज घटकांची शरीराला आवश्यकता असते. मग हे कुठून मिळवायचे, तर आपलं शरीर आपल्या दातांमधून किंवा हाडांमधून जिथं कॅल्शियमचा, फॉस्फरसचा साठा असतो त्यातूनच हे सप्लिमेंट्स घेऊन साखर पचवण्याचं काम करतं. आता सगळ्यांना लहानपणापासून दुधात साखर घेण्याची सवयच लागलेली असते, त्यामुळे त्यात काही अयोग्य वाटत नाही किंवा त्याचं काही नुकसान होईल असं मनातही येत नाही. पण खरं तर दुधात मूळचाच नैसर्गिक गोडवा असतो की, कारण दूध हे मधुरच आहे. पण तुम्हाला आणखी गोडवा हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये साखरेऐवजी खारीकचे तुकडे किंवा खारीक पावडर घालू शकता, ज्यामुळे नैसर्गिक गोडवा मिळेल आणि साखरेचे दुष्परिणाम होणार नाहीत, दूध आणखी पौष्टिक होईल, कारण खारकेमुळे कॅल्शियम, इतर पोषक घटक देखील शरीराला मिळतील. मात्र खारीक आणि दूध हे कॉम्बिनेशनही पचायला जड आहे, त्यामुळे आपल्या पचनशक्तीचा विचार हे दूध घेताना नक्की करायला हवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकांनीच लहानपणापासून आपल्या मुलांना दुधात साखर टाकण्याची सवयच लावली नाही तर पुढे याची आवश्यकताच वाटणार नाही. तर ही झाली पहिली चूक. आता दुसरी चूक म्हणजे दुधाबरोबर बिस्किट, ब्रेड, टोस्ट, खारी असे बेकरीचे पदार्थ किंवा मिठाची चपाती खाणे.
दुधाबरोबर मीठ घातलेला कुठलाही पदार्थ आपण बाहेर एकत्र करून ठेवला तर दूध खराब होईल. तसाच परिणाम शरीरातही होतो. म्हणूनच दुधाबरोबर मीठ किंवा सोडा असलेले नमकीन पदार्थ किंवा बेकरीचे पदार्थ वर्ज्य करायला हवेत. बिस्किट किंवा बेकरीच्या पदार्थांची कितीही हेल्दी म्हणून ॲडव्हर्टाईज केली तरी हे पदार्थ सोड्याशिवाय तयारच होऊ शकत नाहीत. आणि सोडा हा एक प्रकारचा क्षारच आहे. दूध हे सौम्य गुणाचे आहे, त्याच्याबरोबर क्षार वर्गाचे म्हणजे तीक्ष्ण पदार्थ जे असतात ते विरुद्ध संयोग करतात. म्हणून सोडा घातलेला कुठलाही पदार्थ दुधाबरोबर निषिद्धच आहे. चपाती किंवा पोळी खायला हरकत नाही, पण पोळीला तेलाऐवजी तूप लावावं आणि पोळीचं पीठ मळताना म्हणजे कणिक मळताना त्यामध्ये मीठ घालू नये. बऱ्याच जणांना विशेषतः खेडेगावात जेवणातही दूध घेण्याची सवय असते, म्हणजे पोळी, भाजी आणि त्याबरोबर दूध, किंवा विशेषतः पुरणपोळीच्या जेवणात पुरणपोळी, भजी, आमटी आणि शिवाय दूध हा अगदी विरुद्ध संयोग आहे. कारण खारट, तिखट, तेलकट पदार्थांबरोबर दूध घेणं निषिद्ध आहे. आता तिसरी चूक म्हणजे दुधाबरोबर फळं मिक्स करणे. कुठल्याही स्वरूपात, जसं फ्रूट सॅलड आहे किंवा फ्रूट्सचा मिल्कशेक आहे, हा विरुद्ध आहार आहे. फळांमुळे काय होतं तर दुधाचा जो विपाक आहे म्हणजे शरीरात जाऊन होणारा परिणाम हा आम्ल, आंबट प्रकारचा होतो. त्यामुळे फळं आणि दूध जर वारंवार एकत्र घेतलं तर आम्लपित्त, त्वचारोग होतात किंवा श्वसन संस्थेचे विकार म्हणजे कफ, सर्दी, दमा, खोकला असे विकार होतात. याला अपवाद आहे बरं का, फक्त आंबा. याशिवाय दुधामध्ये कॉर्नफ्लेवर, कुठले फ्लेवर्स, सिरप्स हे देखील घालणं योग्य नाहीये. सध्या मिल्कशेकचा खूप बोलबाला आहे, त्यामध्ये पण 2-3 प्रकारची फळं एकत्र करून दुधाबरोबर शेक बनवला जातो. अर्थात फळं आरोग्यासाठी चांगली आहेत, दूध पण चांगलं आहे, पण त्यांचं कॉम्बिनेशन योग्य नाही. कधीतरी चवीत बदल म्हणून तुम्ही फ्रूट सॅलड किंवा असा एखादा मिल्कशेक घेऊ शकता, पण वारंवार असं घेणं मात्र आरोग्यासाठी योग्य नाही. चौथी चूक म्हणजे दूध फ्रीजमध्ये ठेवून किंवा खूप थंड करून बर्फ टाकून पिणं. बऱ्याच जणांना वाटतं की यामुळे पित्त कमी होतं. खरं म्हणजे दूध हे गुरु आहे, पचायला जड आहे, त्यात ते फ्रीजमध्ये ठेवलं तर आणखी पचायला जड होतं. म्हणून दूध पिताना नेहमी उकळून नंतर कोमट करून किंवा गरम असतानाच प्यायला हवं. थंड दुधामुळे पित्त होणार नाही हा गैरसमजच आहे. आता पाचवी चूक म्हणजे दूध पिण्याची वेळ. ही प्रत्येकासाठी वेगवेगळी असू शकते. सगळ्यांनी सकाळीच किंवा सगळ्यांनी झोपण्यापूर्वी रात्रीच दूध घ्यायला हवं असं अजिबात नाही. वाढत्या वयातली जी मुलं आहेत, ज्यांची पचनशक्ती उत्तम आहे, भरपूर खेळतायत, त्यांना सकाळी आणि संध्याकाळी असं 2 वेळा दूध दिलं तरी ते पचतं.
ज्यांची पचनशक्तीच मंद आहे, अपचन होतं, मलावरोध होतो, त्यांनी मात्र सकाळी उपाशीपोटी तेही गाईचंच दूध प्यायला हवं. आणि ज्यांच्या शरीरात वात खूप वाढतो, शरीरात कोरडेपणा आहे, अशक्तपणा आहे, शांत झोप येत नाही, पण पचन चांगलं आहे, अशांनी रात्री दूध पिलं तर चालेल. म्हणजेच दूध पिण्याची वेळ ही व्यक्तिपरत्वे वेगळी असू शकते. तुमचं वय, तुमची प्रकृती, तुमची पचनशक्ती यावर ही वेळ अवलंबून आहे. तर या झाल्या दूध पिताना होणाऱ्या 5 कॉमन चुका. आता वळू पुढच्या प्रश्नाकडे. बऱ्याच जणांना दूध योग्य वेळी घेतलं, कमी प्रमाणात घेतलं तरीही पोट फुगतं किंवा इतर काही अपचन वगैरे त्रास होतात. हे टाळण्यासाठी करण्याची एक सोपी युक्ती आता आपण पाहणार आहोत. यासाठी काय करायचंय तर अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी उकळायला ठेवायचे आणि याच्यामध्ये साधारण 1 टीस्पून म्हणजे शेंगदाणा एवढी किंवा त्यापेक्षा थोडी जास्त सुंठ पावडर घालायची. सुंठ घातल्यानंतर हे दूध साधारण 5 मिनिटं उकळू द्यायचं आणि नंतर हे दूध तुम्ही गाळून प्यायचं आहे. यामुळे दुधाचा चिकटपणा कमी व्हायला मदत होते, दूध पचायला हलकं होतं. त्यामुळे अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत ज्यांची पचनशक्ती मंद आहे किंवा ज्यांना दूध पिल्यामुळे वजन वाढू नये असं वाटतं त्यांच्यासाठी हा अगदी सर्वोत्तम उपाय आहे. कारण सुंठ ही वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांना संतुलित ठेवण्याचं काम करणारं महान औषध आहे. दीपन आहे, पाचन आहे, त्याच्यामुळे दुधातले जे काही दोष आहेत ते या सुंठीमुळे कमी होतात, उलट दुधाची गुणवत्ता वाढते. त्यामुळे सगळ्यांनीच नेहमीच दूध पिताना त्यात सुंठ घालायला काहीच हरकत नाही. तर मंडळी, आता तुमच्या लक्षात काही महत्त्वाचे मुद्दे आले असतील. आपण पुन्हा त्याची एकदा रिव्हिजन करूया. पहिली गोष्ट, दुधामध्ये साखर टाळावी. दुसरी गोष्ट, दुधाबरोबर मिठाचे किंवा तिखट, चमचमीत, बेकरीचे, सोडा असलेले पदार्थ खाऊ नयेत. तिसरी गोष्ट, दुधाबरोबर कुठलंही फळ हा विरुद्ध संयोग आहे, अपवाद फक्त आंबा. चौथा मुद्दा म्हणजे दूध खूप थंड करून पिऊ नये. आणि पाचवी महत्वाची गोष्ट म्हणजे दूध पिण्याची वेळ ही प्रत्येकासाठी वेगवेगळी असू शकते. त्याचबरोबर दूध पचत नसेल तर त्यामध्ये थोडं पाणी आणि सुंठ घालून उकळावं, म्हणजे दुधाचे जे दोष आहेत, दुधामुळे जो होणारा त्रास आहे तो कमी व्हायला मदत होते. मंडळी, आता यापुढे दूध घेताना लक्षात ठेवा हे महत्वाचे मुद्दे, म्हणजे दुधाचा पूर्ण फायदा, पूर्ण उपयोग तुम्हाला होईल. आशा आहे की आजच्या व्हिडिओतून तुम्हाला काहीतरी नवीन नक्की मिळालं असेल. दैनंदिन जीवनात आरोग्यासाठी तुम्हाला या गोष्टींचा नक्की उपयोग होईल. मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोजागिरीच्या निमित्तानं आपल्या प्रियजनांना हा व्हिडिओ अवश्य पाठवा. शुभम भवतु. धन्यवाद.